नमस्कार मंडळी, मी जलसाक्षर अभियानांतर्गत आज आपण पत्रकार विनोद काळे सर यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. तर सर नमस्कार.
नमस्कार.
माझा प्रश्न आहे की खरंच आताच्या परिस्थितीमध्ये जलसाक्षरतेची गरज आहे का?
नक्कीच. आजचा काळ जलसाक्षरतेची आजच्या काळामध्ये अत्यंत आवश्यकता आहे. मी तर असं म्हणेन की प्रत्येक नागरिकाने जलसाक्षर असलं पाहिजे. जलसाक्षर होणे म्हणजे नेमकं काय? जलसाक्षर होणे म्हणजे सरळ सरळ सांगायचं झालं तर पाण्याबद्दल आपण जागरूक असलं पाहिजे. पाण्याच्या उपलब्धतेबद्दल, पाण्याच्या निर्मितीबद्दल आणि पाणी वापराबद्दल या तिन्ही पातळीवर आपण जागरूक असलं पाहिजे. कारण पाणी आपल्याला उपलब्ध होण्याचं एकमेव साधन म्हणजे पाऊस. पाऊस पडेल तर आपल्याला पाणी मिळेल आणि पडलेला पाऊस आहे, पावसात पडलेलं जे पाणी आहे ते जमिनीत मुरल्यानंतर, जमिनीत गेल्यानंतर आपल्याला भूगर्भातून पिण्याचं पाणी, पिण्यायोग्य पाणी मिळतं. परंतु आजच्या काळामध्ये आपण बघतोय एकीकडं काही भागांमध्ये पाण्याचे तीव्र दुष्काळ आहे, पाणी टंचाई तीव्र आहे, अनेक किलोमीटरवरून किंवा विकत घेऊन पाणी अनेक लोकांना वापरावं लागतं. दुसरीकडं नागरी भागामध्ये, शहरी भागामध्ये, महानगरांमध्ये किंवा उच्चभ्रू लोकांमध्ये पाण्याबद्दल अजिबात जागरूकता नाही आहे, ते निरक्षर आहेत असं मी म्हणेन पाण्याच्या बाबतीत. कारण पाण्याचा अनिर्बंध आणि अनावश्यक वापर त्या ठिकाणी केला जातो. कारण पाण्याचं एक एक थेंब किती महत्त्वाचा आहे हे पाणी नसल्यावरच त्याची आपल्याला जाणीव होते.